Audio Jungle.
प्राथमिक शिक्षण मंडळातील सांगोला तालुक्यातील पोषण आहारामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा.
बापूसाहेब ठोकळे बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा मार्गदर्शक. आज आम्ही या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा कलेक्टर समोर जे आज आमचे रेडणीचे प्रफुल्ल चव्हाण हे जे उपोषणाला बसलेले आहेत, या उपोषणाच्या संदर्भातल्या भूमिकेनं सांगोला तालुक्यातील कमलापूर गावामध्ये जो या ठिकाणी शालेय पोषण आहाराचं जे गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये अक्षरशः या ठिकाणी घुशी, त्याचबरोबर पाली असतील, उंदराच्या लेंड्या शालेय पोषण आहारात या ठिकाणी आढळून आल्या. या आढळून आलेल्या शालेय पोषण आहारातला निकृष्ट दर्जाचा या ठिकाणी असणारा अहवाल त्या भागातील या ठिकाणी गट विकास अधिकारी, त्याचबरोबर शालेय शिक्षण अधिकारी यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन त्या भेटीच्या या ठिकाणी पंचनाम्यानुसार तो शालेय पोषण आहार या ठिकाणी निकृष्ट दर्जाचा आहे अशा पद्धतीचा त्यांनी अहवाल दिलेला आहे. हे संबंधित ठेकेदारांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी हा अत्यंत चीड आणि संताप आणणारा हा प्रकार सांगोला तालुक्यामध्ये या ठिकाणी घडलेला आहे आणि समस्त पाचशे शाळेमधील हजारो विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या जीविताशी खेळण्याचा अघोरी प्रकार त्या शालेय पोषण आहाराच्या या ठिकाणी असणाऱ्या ठेकेदारांनी हा या ठिकाणी जो निंदजनक असा जो प्रकार आहे, मानवतेला काळीमा फासणारा जो प्रकार आहे, त्यानं केलेलं हे जे कृत्य आहे हे खरं तर या ठिकाणी गुन्ह्यास पात्र आहे. ठिकाणी सदोष मनुष्य वधाचा दोनशे नव्याण्णव अंतर्गत, कारण त्यानं ते पोषण आहार या ठिकाणी जो मिश्रित आहार जे शालेला शालेय विद्यार्थ्यांना पुरवलेला आहे तो या ठिकाणी मुलांच्या जीवितास हानी पोहोचवू शकतो. आणि एकंदरीत या ठिकाणी जे मागासवर्गीय विद्यार्थी शाळेमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी जर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात तशा पद्धतीनं जर सहभाग घेतला तर त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा मागणीसाठी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या या कचेरीसमोर तमाम बुद्ध भीमराज मागासवर्गीय या ठिकाणी बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय ॲड ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी करतो आहोत. जर संबंधितावर कठोरातली कठोर जर कारवाई ठेकेदारावरची नाही झाली तर ह्या पुढच्या काळामध्ये आम्ही तीव्र पद्धतीचं या ठिकाणी आंदोलन छेडू, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी मी देतो.